दिशा सालियन प्रकरणी आदित्य ठाकरेंवर आरोप करणारे वकील Nilesh Oza यांच्याविरोधात सुमोटो याचिका दाखल करण्यात आली आहे. Nilesh Oza यांनी न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांच्यावर आरोप केले होते. ओझा यांनी माध्यमांसमोर केलेल्या वक्तव्याचा व्हिडिओ न्यायालयामध्ये दाखवण्यात आला. Nilesh Oza यांनी केलेले आरोप निंदनीय आणि अवमानकारक असल्याचं मुंबई उच्च न्यायालयानं म्हटलंय. तसंच ओझा यांच्या पत्रकार परिषदेचे व्हिडिओ प्रसारमाध्यमांनी यूट्यूबवरून काढून टाकण्याचे आदेशही दिलेत. या प्रकरणाची पुढील सुनावणी 29 एप्रिलला होणार आहे. दिशा सालियन प्रकरणी आदित्य ठाकरेंवर आरोप करणारे वकील Nilesh Oza यांच्याविरोधात सुमोटो याचिका दाखल करण्यात आली आहे. Nilesh Oza यांनी न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांच्यावर आरोप केले होते. ओझा यांनी माध्यमांसमोर केलेल्या वक्तव्याचा व्हिडिओ न्यायालयामध्ये दाखवण्यात आला. Nilesh Oza यांनी केलेले आरोप निंदनीय आणि अवमानकारक असल्याचं मुंबई उच्च न्यायालयानं म्हटलंय. तसंच ओझा यांच्या पत्रकार परिषदेचे व्हिडिओ प्रसारमाध्यमांनी यूट्यूबवरून काढून टाकण्याचे आदेशही दिलेत. या प्रकरणाची पुढील सुनावणी 29 एप्रिलला होणार आहे.